भाजपा कोषाध्यक्ष सोलापूर श्री इंद्रजित भाऊ पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कमलाकर माने मित्र परिवार, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
उमेदवारी कोणाला द्यायची याचा खरा पेच आमदार म्हणून आमच्याकडे असतो, शहराध्यक्ष म्हणून रोहिणीताईंकडे असतं, प्रदेशाकडे असतं. आणि हे सगळे गोष्टी सामोरे जाताना मग कधी सामाजिक समतोल राखण्याचा प्रयत्न होतो, कधी भौगोलिक समतोल राखण्याचा प्रयत्न करतो, काही जुनं नवीन समीकरण राखण्याचा समतोल होतो. हे करताना सगळ्याच्या सगळ्या चाळीस लोकांना काय पक्ष उमेदवारी देऊ शकत नाही, कुणीतरी चारच निवडायचं असतं. ते चार निवडले म्हणजे ते चार लाडके आहेत आणि बाकीचे छत्तीस परके आहेत असं होत नाही. पक्ष संधी देत असताना मी निश्चितच व्यासपीठावरतील सर्व पक्षातील जुन्या सहकाऱ्यांना, ज्यांनी अनेक वर्ष पक्षासाठी काम केलं, जे अनेक युवक पक्षाशी जोडले गेले, जे तळमळीने प्रत्येक उपक्रमात सहभागी घेऊन आपला सर्वोच्च पराक्रम पक्षासाठी करत असतात, त्या सगळ्यांना मी इतकं सांगतो की भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्याची पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी ही त्यागाची पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी ही न्यायाची पार्टी आहे. आज आपल्यापैकी अनेकांना पक्ष उमेदवारी देऊ शकला नाही तरी तुमचं मन मोठं आहे की तुम्ही एकही दिवस घरात बसला नाहीत, पक्षाचा आदेश मानून तुम्ही पक्षाच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी एक पाऊल पुढे येऊन सगळ्यांनी जे आज या पक्षाच्या विजयासाठी एकत्रित परिश्रम करतात यासाठी मी आपल्या सगळ्यांचं कौतुक करतो, आपलं अभिनंदन करतो. परंतु मनोगत व्यक्त होताना मी सर्व ज्येष्ठ मान्यवरांचं, विशेषतः विजयाताई असतील, यादगिरी काका असतील, सदानंदजी असतील, भूपती काका असतील, कमशेट्टीजी असतील, दिलीप शिंदेजी असतील, अनेक जण पक्षाकडे प्रभावीपणे इच्छुक होते, महेशजी अलकुंडे असतील, सगळ्यांना काय न्याय देणं शक्य नव्हतं, म्हणून मी सगळ्यांची मनापासून जाहीर व्यासपीठातून माफी मागतो, परंतु आपल्याला आश्वासित करतो, व्यासपीठावरती पक्षाचं उत्तम उदाहरण आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांनी एकोणीसशे ब्याण्णव पासून सोलापूर महानगरपालिकेचे सभागृह गाजवलं, पक्षासाठी खडतर प्रवास करून पक्षाचा आवाज सभागृहात उंचवला, विरोधी पक्षाच्या काळात सभागृहात पक्षाची भूमिका मांडली आणि पक्ष सत्तेच्या काळात येत असताना एक कार्यकर्त्याचे दुर्दैव म्हणावं लागेल की नेमकं त्याच वेळी त्यांना उमेदवारी नाकारली गेली, परंतु ते कधी बंडखोरीच्या भूमिकेत गेले नाही, कधी पक्षाच्या नाराजीच्या भूमिकेत गेले नाही, पक्षाचा आदेश मानत पक्षाशी काम करत राहिले. आणि काळाचा महिमा इतका मोठा असतो की ज्यांची उमेदवारी दोन हजार सतराला नाकारली गेली, आज दोन हजार सव्वीस चे एबी फॉर्म याच रोहिणीताईंच्या हातनं दिले गेलं. हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमध्येच होऊ शकतं. हा विश्वास, हा उत्तम उदाहरण आपल्या समोर आज या व्यासपीठावरती बसलेले आहेत.